हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा व्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तुम्ही जे काही ठरवलं असाल आयुष्यात, तुम्हाला जे काही अचीव करायचं असेल ते सगळं ध्येय तुम्ही प्राप्त करू देत, अशीच मी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा आपला व्लॉग सुरू करते. तर आजच्या व्लॉगमध्ये मी खूप इंटरेस्टिंग अशी गोष्ट घेऊन आलेली आहे गृहिणींसाठी. तर बऱ्याच जणींचा हा प्रॉब्लेम असतो की साडी कॅरी करणं खूप अवघड जातं आणि त्यातले त्यात जर एक दिवसभर जर तुम्हाला साडी नेसायची असेल आणि त्या साडीमध्ये कामही करायचे असतील तर बऱ्याच जणींना ते शक्य होत नाही. आता ज्यांना सवय आहे त्या कशाही मॅनेज करतात, पण कसं आहे ना, काहींना सवय असूनही बरेचदा काय होतं की कामे वगैरे करताना आपलं दिसणं खूप महत्त्वाचं आहे. आपण प्रेझेंटेबल पण दिसणं किंवा अट्रॅक्टिव्ह तरी निदान दिसायला हवं. तर त्याच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की घरी जरी आपण असलो, एखादा कार्यक्रम असेल घरी किंवा सणवार असेल तेव्हा आपल्याला कंटिन्यू साडी वेअर करावं लागतं किंवा ज्या गृहिणी शहरात राहतात त्यांना कधी गावाकडे गेल्यानंतर आपल्याला साडी वेअर करावी लागते. ऑफकोर्स आजकाल सगळे ड्रेस वेअर करतात, पण काही कार्यक्रम असेल तर साडी तर आपल्याला दिवसभर घालावी लागते. पाहुण्यांची रेलचेल असेल काय असेल त्यावेळेस, तर त्यावरतीच निदान मी सोल्युशन घेऊन आली आहे. तर काय करायचं आहे की तुम्ही एक अशा प्रकारची जर हेअरस्टाईल केली, जर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केली होती की अशा प्रकारे एखादी हेअरस्टाईल केली तर तुम्ही छानपैकी तुमचा जो पदर आहे व्यवस्थित टक करून सिक्युअर करू शकता, जेणेकरून तुम्हाला पदराची काहीही अडचण होणार नाही आणि तुम्ही कम्फर्टेबली अशा लुकमध्ये घरातली सर्व कामे व्यवस्थित करू शकाल. आणि बरेचदा हा प्रॉब्लेम असतो की पदर मध्ये मध्ये येतो, आपल्याला व्यवस्थित काम करायला जमत नाही. आणि ज्या दिवशी तुमच्या घरी काही कार्यक्रम असेल, काही इव्हेंट असेल, एखादी पूजा काही असेल किंवा ट्रॅडिशनल असेल तर तुम्ही असा लुक करू शकता. अशा प्रकारे वरती हेअरस्टाईल करून अशा प्रकारे पदर सिक्युअर केलात तर तुम्हाला कामं करायला खूप सोपं जाईल. तर बघा, आपण अशा प्रकारे साडी नेसून याच्यामध्ये कामं तर नाही करू शकत, इझी नाहीच होत. अगदी रोज साडी नेसणारीला सुद्धा अशा प्रकारे फक्त साडी नेसून तुम्ही कामं नाही करू शकत, त्याला थोडीफार तरी व्यवस्थित कॅरी करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी आता आपण काय करणार आहोत, तर बऱ्याच जणी काय करतात, जे ह्या निऱ्या आहेत ना त्या अशा एकदम हातामध्ये घेतात. म्हणजे आता मी तुम्हाला दाखवते बघा, अशा प्रकारे डायरेक्ट बोचका पकडल्यासारखं पकडतात आणि तसंच अगदी मध्ये खोचतात, म्हणजे बरोबर पायांच्या समोर. तर असं अजिबात करायचं नाहीये. निऱ्या खोचताना नेहमी जेव्हा आपण निऱ्यांना पिन केलेली असते ती पिनेच्या खाली पकडायचं आणि सगळ्या निऱ्या हातात पकडायच्या आणि जी वरची निरी असते तुमची, जी वरची प्लेट असते एकदम फ्रंटची, तर ती जी वरची प्लेट असते ती बाजूला सोडायची आणि सगळ्या आतल्या प्लेट हातामध्ये घ्यायच्या आणि ज्या काही निऱ्या आहेत त्या अगदी समोर अजिबात खोचायच्या नाही, एका साईडला खोचायच्या. शक्यतो ज्या हातावर आपण पदर घेतो त्या हाताच्या खाली, म्हणजे डाव्या हाताच्या खाली बरोबर आपल्याला खोचायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जो आपला पदर असतो, पिनअप केल्यानंतर जो आतला पोर्शन असतो, आतला जो कोपरा असतो तो घ्यायचा आणि व्यवस्थित असा प्लेन करून आपल्याला त्याचा जे कॉर्नर बॉर्डर बघून व्यवस्थित तो तिथेच जिथे आपण निऱ्या खोचल्यात त्याच्यावरच एक्झॅक्टली व्यवस्थित पदर खोचून घ्यायचा आहे. तर तुमच्या लक्षात येईल बघा, साडी अजिबात पुढून वरती जात नाही. जसं मी आधी दाखवलं तसं बोचका करून जर तुम्ही खोचली तर साडी तुमची पुढून अगदी पूर्ण म्हणजे पोटऱ्यांपर्यंत उंच जाते आणि मग ते दिसायला खूप विचित्र दिसतात, आपले पाय खालून दिसतात. तर अशा प्रकारे मी सांगितलं त्या प्रकारे वरची निरी जी आहे ती सोडून जर तुम्ही आतल्या निऱ्या एका बाजूला सिक्युअर केल्या, खोचल्या, तर तुम्हाला जाणवेल की साडी तुमची एकदम लेंदी असते, म्हणजे जेवढ्या पायापर्यंत ती दिसायला दिसते. फक्त निऱ्या एका बाजूला घेतल्यामुळे आपल्या पायात मध्ये मध्ये कामं करताना येत नाही. आता तुम्ही स्क्रीनवर बघताय मी अगदी सोफ्याखालून झाडू वगैरे काढतीये आणि म्हणजे खाली वाकून कुठे वरती चढून वगैरे काही कामं असतील ती आपण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी इझी जातं आणि दिसायला सुद्धा ते व्यवस्थित दिसतं, असं विचित्र काहीही वाटत नाही. आता बरेचदा कधी कधी पदर असा निघू शकतो, तर तो आपण परत पुन्हा तिथल्या तिथे खोचू शकतो. पण अशा प्रकारे जर निऱ्या खोचल्या ना तर एवढं आपल्याला होतं की त्या वारंवार निघत नाहीत, व्यवस्थित त्या सिक्युअर राहतात आणि मध्ये मध्ये येत नाहीत. आपण कोणतंही काम व्यवस्थित करू शकतो आणि आपल्याला कम्फर्टेबल पण फील होतं. असं उगाचच ती कुठेतरी साडी वर उडतीये, कुठेतरी निऱ्या विस्कटतायत असं होत नाही. काम करताना आपल्याला अगदी अशी परफेक्ट अशी लेंदी साडी, म्हणजे जसं आता निऱ्या खाली सोडून पदर खाली सोडून असं करायला गेलो तर आपल्याला मध्ये मध्ये डिस्टर्ब होतं. बरेचदा निऱ्यात पाय अडकतो, कधी पदर हे होतो, म्हणजे असं वाऱ्यावर उडतो, त्याच्यामुळे त्यांनी पण डिस्टर्ब होतं. अशा प्रकारे जर तुम्ही करून बघितलं तुमचा तुम्हाला अनुभव येईल, तुम्ही कामं व्यवस्थित करू शकता, काही डिस्टर्ब होत नाही. आणि त्याचबरोबर जो तुमचा लुक आहे ना तो एकदम छान दिसतो, टिपिकल हाऊसवाईफ दिसता तुम्ही या लुकमध्ये आणि दिसायला बघणाऱ्याला पण छान वाटतं. आपण म्हणू शकतो सुंदर, शालीन आणि सोज्वळ दिसतो लुक तुमचा. पण जसं की मी म्हटलं, तुम्ही बोचका करून साडी जर खोचली, थोडंसं बघणाऱ्याला ओंगळवाणं वाटतं, कारण तो अगदीच फुगीर भाग दिसतो पुढे आणि शेवटी काय होतं की खालून जे पाय उघडे दिसतात ते खूप विचित्र दिसतं. अशा प्रकारे केल्यानंतर एकदम म्हणजे व्यवस्थित लुक येतो. जर असं कोणी तुमच्या आजूबाजूला साडी अशा प्रकारे सिक्युअर करत असेल कामं वगैरे करताना, तर तुमचं तुम्हाला जाणवेल लुक अगदी परफेक्ट दिसतो आणि अजिबात डिस्टर्ब होत नाही कामांमध्ये किंवा काय. तर इथे तुम्ही बघताय मी झाडू वगैरे मारून घेतला, इकडे एक साईडला मी भांडी पण वॉश करते. भांडीसुद्धा व्यवस्थित आपण तिथे त्या ह्याच्यामध्ये घासू शकतो, अजिबात पायात साडी तर अजिबात येत नाही. अगदी कोणतंही काम तुम्ही व्यवस्थितपणे करू शकता. पटापट कुठे घरात चालायचं आहे, काही काम करायचं आहे, कुठे पटकन घराबाहेर काय करायचं आहे, तर त्या लुकमध्ये व्यवस्थित जाऊ शकता. तुम्हाला असं विचित्र पण वाटत नाही ते.
कारण ती अशी अगदी साडी खोचली ना की बोचक्यासारखी की मग आपल्याला जरा माणसात जायला सुद्धा कसं तरी वाटतं. पण अशा प्रकारे सिक्युअर केलेली असेल तर काहीही वाटत नाही. अचानक कोणाच्या समोर जरी गेलो तरी ते दिसायला विचित्र अजिबात दिसत नाही. दिसायला तुम्ही एक आपण म्हणू शकतो की परफेक्ट लुक दिसतो आणि बघणाऱ्याला बी कळतं की बाबा हा ह्याचं काम सुरू आहे किंवा काय, पण तरीसुद्धा आपण प्रेझेंटेबल दिसतो किंवा काय म्हणू शकतो टापटीपीट तरी दिसतो. असं आपला लुक जो आहे तो असा अस्ताव्यस्त दिसत नाही. कारण बऱ्याच जणींचं ना साडी नेसल्यानंतर कामं करताना जे काही त्यांचं लुक आहे तो पूर्ण विस्कटलेला असतो, त्या निऱ्या कुठंतरी जातात, पदर कुठंतरी जातो. पण अशा प्रकारे केलं ना तर खूप छान असं आणि खूप कम्फर्टेबल वाटतं. कुठेही काहीही आपल्याला हे वाटत नाही की बाबा कसं विचित्र वाटतंय किंवा बघणाऱ्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्यांचा साडी प्रेम अखंड आहे त्यांच्यासाठी तर हा बेस्ट ऑप्शन आहे आपण म्हणू शकतो. कारण कोणतीही मुलगी असो, कोणतीही महिला लेडीज असो, साडीमध्ये जितकी कम्फर्टेबल आणि रिलॅक्स वाटते. आता समजा कम्फर्ट झोन जर म्हटलं तर तो थोडासा इकडे तिकडे होतो ज्यांना सवय नाही आहे. पण जर दिसण्याच्या बाबतीत असो किंवा तुमच्या बॉडी शेपच्या बाबतीत असो, साडी तुम्हाला अजिबात जज करत नाही, जसं आहे तसं ॲक्सेप्ट करते. अगदी तुम्ही हेल्दी असाल तब्येतीने तरीसुद्धा साडी छानच दिसते, तब्येतीने तुम्ही बारीक असाल तरीही साडी छान दिसते. तसं ड्रेस किंवा इतर आउटफिटच्या बाबतीत अजिबात नसतं, थोडंसं आपल्याला आपल्या बॉडी शेपनुसार कपडे निवडावे लागतात. पण साडी हा असा आउटफिट आहे की ह्याच्यामध्ये कोणत्याही बॉडी शेपची महिला व्यवस्थित फिट बसते आणि कुणीही आपल्याला साडीमध्ये कुठल्याही महिलेला जज केलं जात नाही, ती छानच दिसते. अगदी मग ती कशीही असो, तिचं जे सौंदर्य आहे ते साडीमध्ये खुलूनच दिसतं. त्यामुळे अधूनमधून साडी पण वेअर केली पाहिजे. आणि अशा काही ज्या काही फंक्शन असतात, कार्यक्रम असतात, ट्रेडिशनल गोष्टी असतात घरातल्या, त्यावेळेस तर आवर्जून साडीच नेसावी, कारण बघणाऱ्यालाही छान वाटतं आणि आपल्यालाही कम्फर्ट वाटतं की हा ठीक आहे, आपण असं अगदी एखाद्याच्या नजरेत बसण्यासारखं पण दिसत नाही आहे. बघणाऱ्याला पण एक सोज्वळता दिसते, एक सिम्पलनेस दिसतो आपल्यामधला. आणि जो आजी आपली अवघड परिस्थिती होते किंवा आपल्याला जो अवघडपणा वाटतो, डिफिकल्टी वाटते, ती ह्या टिप्स जर फॉलो केल्या तुम्ही साडी नेसल्यानंतर तर अजिबात जाणवणार नाही. आणि जेव्हा तुमची कामं होतात तेव्हा ऑफकोर्स तुम्ही जे काही साडी सिक्युअर केलेली आहे ती फ्री करू शकता आणि पुन्हा थोडासा टचअप करू शकता. तर असा होता आजचा एकंदर व्लॉग. कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा जर चॅनलवर नवीन असाल, कारण अशाच काही टिप्स आणि dailyvlog, lifestyle vlog मी घेऊन येत असते. त्यासाठी नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. ज्या वेळेत मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल आणि सर्वात आधी तुम्ही माझा व्हिडिओ पाहू शकाल. त्याचबरोबर व्हिडिओला जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत शेअर करा की ज्यांना ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन भेटेल आणि त्यांचासुद्धा लुक छान दिसेल हे उपाय फॉलो केल्यानंतर. त्यामुळे जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तुमच्या जर आणखीन काही वेगळ्या आयडियाज असतील तर त्यासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही काही वेगळ्या ट्रिक्स किंवा काही उपाय करत असाल साडीच्या बाबतीत तर ते सुद्धा कळवा. त्याचबरोबर अजून कोणत्या वेगळ्या विषयावरती तुम्हाला माझे व्लॉग्स पाहायला आवडतील ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. अलीकडे मी असेच नवनवीन टॉपिक घेऊन येते. खूप जोमाने काम सुरू आहे आणि तुमचा सपोर्टसुद्धा खूप छान भेटतोय, त्यामुळे मला पण खूप भारी वाटतंय काम करायला आणि तुमच्यापर्यंत वेगवेगळे कंटेंट घेऊन यायला. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.